केव्हा पोहोचले काल?
मी पोचली काल पाच साडेपाचले.
असं का? हा तुमच्यासोबत आहे का?
नाही.
नाही, रात्री घरी नाही आला म्हणून म्हटलं.
गाडीवर जातो म्हणत.
असं का?
हा, काहून घरी आले नाहीत काय?
नाही, घरी नाही आला, गेला असेल गाडीवर मग.
हो, गाडीवर जातो म्हणत बा.
तर सासऱ्यांना खूप आनंद झाला कूलर देण्याचा, ज्याचा रेकॉर्डिंग व्हिडिओ तुम्ही ऐकणार आहे. त्यासोबतच मी जाणार आहे पुण्याला लवकरच, म्हणून आईने माझ्यासाठी कुरोळ्या, शेवड्या, पापड, सुरगुंडे सर्व केलेलं.
आपलं म्हणत होतो बम फोटोन बिटोन बम आपण कार्यक्रम साजरे केले होते सगळेचे सगळेचे आज आठवणी फाडून फोडून सगळे फोटो फेकून टाकले, सगळेचे फोटो फेकून टाकले. कोणीच आपल्या आयुष्यात पाहिजे नाही, बरोबर की नाही?
आणि आता मी ठरवलेलं आहे, मी कोणाचाही विचार करणार नाही, मला जसं वाटते तसंच मी जगणार आहे आणि स्वतःला एक लक्ष्मण रेखा आखून ठेवली आहे.
आईचं मम्मी पडशील. पडत नाही मी. अरे सॉरी सॉरी हा, ते कसं आहे, पहिल्यांदा असं नवीन नवीन वस्तू घातल्या माणसाला थोडंसं काहीतरी होते, मला चालतंय.
आता मी मुक्तपणे जगायला सुरुवात केलेली आहे. आता ना मी कोणाचं बंधनात राहणार ना आता मी कोणाचं ऐकणार. आता मी फक्त स्वतःसाठी आणि माझ्या मुलांसाठी जगून अशी माझी स्वतःची ओळख निर्माण करून दाखवणार. जे लोक म्हणतात ना नवऱ्याशिवाय बाई शून्य आहे, त्यांना मी दाखवून देणार आहे की नवऱ्याशिवाय बाई शून्य नाही आहे, ती ती या जगताची जननी आहे आणि ती कधीही काही करू शकते, म्हणून तिच्यासोबत पंगा कधीही घेऊ नका. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर welcome back to my channel. तर आता फायनली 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 एकवीस तार वीस एकवीस तारखेला मी पुण्यासाठी निघणार आहे. मग जाण्याच्या अगोदर तुम्हाला माहिती आहे माझ्या महालक्ष्मी इथं आहेत, त्याच्यामुळे या घरात लाईट वगैरे नव्हता, तर तो लाईट लावण्यासाठी आणि घराची झाडपूस करण्यासाठी मी आलेली आहे. आणि भरपूर लोकांचे वाढदिवस साजरे केले, काय काय कार्यक्रम केलेले होते मी. आज आज त्या सर्वांच्या आठवणी मी जाळून टाकल्या, फोटो फाडून टाकले, कारण त्या लोकांची माझ्या माझ्या आयुष्यात आता किंमत नाही, ज्या लोकांनी मला घर सोडण्यासाठी मजबूर केलेलं आहे. आणि मला वादविवाद नको म्हणून मी जात आहे. ओके, तर आता घर स्वच्छ केलेलं आहे आणि इथं तुम्हाला दिसत आहे स्वराज, विराज आणि स्वरा. तर माझ्या सासऱ्यांचा सकाळी मला कॉल आलेला आणि कॉल आल्यानंतर खूप छान मला भारी वाटलं, असं वाटलं माझ्या पप्पांनीच मला कॉल केलेला आहे, कारण ते सांगत होते की बाबा म्हणजे गणेशजी काही घरी नव्हते आणि ते मला सोडायला स्टँडवर आले होते, तर त्यांना असं वाटलं की गणेशजी माझ्यासोबतच आले की काय.
हॅलो फ्रेंड्स, तर आज सकाळचा ब्लॉग घेतला की नाही माझं लक्ष पण नाही आहे. तर चला इथून सुरुवात झाली असेल तर इथूनच करूया. तर सकाळचे कामं आवरून घेतलेली आहे, स्वराजचं वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे. आणि आज मिशोची साडी नाही आहे, तर ही इन्स्टा पेजकडून आलेली आहे. तर साडी वेअर केलेली आहे, बघू शकता, खूप छान, म्हणजे पर्सनली मला ही साडी खूप आवडलेली आहे. तर माझी सुरुवात झालेली आहे.
तर माझी सुरुवात झालेली आहे प्रमोशन व्हिडिओ शूट करण्याची. तर मी इकडं या रूममध्ये ताबा आपला असतो, कारण दोन दिवस सासरी वगैरे गेली होती इकडं तिकडं, त्याच्यामुळं म्हणजे कसं प्रमोशनची कामं थांबलेली होती. स्वराज बाळाला भूक लागली का? हा बेटा.
तर इथं मी सकाळचे कामं सर्व आटपून घेतलेले आहे आणि आटपून घेतल्यानंतर इथं स्वरा करत आहे माझ्यासाठी सरबत आणि आई करत होती स्वयंपाक. आणि मी माझी सगळ्यात पहिले प्रमोशनच्यासाठी म्हणजे साडी वगैरे घेतलेली आहे वेअर करून आणि आई करत होती इथं स्वयंपाक. आईने डाळ भात केलेला होता, वांग्याची भाजी के करणार होती आणि चपात्या टाकणार होती. तोपर्यंत मी सगळ्यात अगोदर साडी वेअर करून घेतली आणि साडी वेअर केल्यानंतर इथं मी अंबाडा पाळत होती आणि खूप छान अशी साडी मला इन्स्टा पेजकडून ही रिसीव झालेली आहे. तुम्हालाही घ्यायची असेल तर मी कम्युनिटीला ही साडी आणि कॉन्टॅक्ट नंबर शेअर करणार आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. तर चला आता सगळ्यात अगोदर माझ्या सासरेबुवांची रेकॉर्डिंग ऐकूया.
काय कोणाला पाटील मग?
झोपेलच आहे, अजून उठला नाही.
अरे बापरे, झोपेतच आहे.
हा.
झोपू दे, झोपू दे, झोपू. ठीक आहे, त्यासाठी फोन केला. मग पोहोचले किती वाजता?
नाही, मग सकाळी लावला होता फोन, तुम्ही उचलला नाही.
हा, ते आणि मग तिकून आलो तर मला ते काही पाहता येत नाही ना. मग डायरी पाहिली.
हा.
हा, मग डायरी पाहिली, नंबर काय मला ते हे नाही करता येत.
हम्म.
डायरी पाहिली, आता डायरी दिसली तर त्याच्यात नंबर पाहिला आणि मग फोन लावला.
हो का?
हो हो. तुम्ही डायरीत मांडूनच ठेवले ना तुमचे फोन.
हं. हो.
हो, ते डायरी सापडली, मग फोन लावला. हं, करा.
हम्म हम्म. चालून आला कूलर चांगला?
हो, चालून राहिला मस्त रात्रभर हवा, म्हणून तर उशिरा उठलो ना.
हम्म.
रात्री झोपलो तर मी उठलो जवळपास साडेसात वाजता.
हम्म हम्म.
हा, त्याच्यामुळं मग आपला आरामशीर करणं सुरू केलं मग.
हम्म.
हो.
तेच म्हटलं, मी लावतो, मी म्हटलं झोपेला आहेत की काय, मग मी कट केला.
नाही नाही, साडेसात वाजता लावला होता फोन मी. आपलं साडेसात वाजता उठलो झोपेतून.
हम्म हम्म. हो ना.
हो, ठीक.
ठीक आहे मग.
हो.
हा.
आणि जेव्हा कोणाच्या मनातून हा आशीर्वाद निघतो ना, त्या व्यक्तीचं कधीही कोणी वाईट करू शकत नाही. हा माझं हक्काचं घर सोडत आहे, त्याचं थोडंसं दुःख आहे, परंतु होऊ शकते की माझ्या आयुष्यात इच्छा मोठं अचिव्हमेंट किंवा सक्सेस किंवा अजून काही मा नशिबात माझं लिहिलेलं असेल, ते वाट बघत असेल, बरोबर ना. तर मला खूप आनंद झाला की माझ्या बाबांच्या चेहऱ्यावर आनंद झाला आणि त्यांना सुखाची एवढ्या उन्हाळ्यात झोप लाग लागली, ते बघून मला खूप म्हणजे ऐकून खूप आनंद वाटला. आणि सगळ्यात अगोदर साडीचा रिव्ह्यू व्हिडिओ केला, त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्यानंतर मग हे मिशोचे प्रोडक्ट वगैरे चालू झालेले आहेत. काही इन्स्टा पेजकडून पण साड्या वगैरे येत असतात, तर आज इन्स्टा पेजकडून साड्या वगैरे आल्या होत्या, तर त्याचा रिव्ह्यू व्हिडिओ बनवला. नंतर मला हे मेहंदीचं स्टिकर आलेलं होतं, त्याचा पण व्हिडिओ बनवला, तर त्याचा व्हिडिओ मी स्वराच्या हातावर बनवला. तर तो व्हिडिओ झाल्यानंतर लगेच मग अजून पार्सलवाला आलेला होता आणि मी व्हिडिओ शूट करत होती. आणि व्हिडिओ शूट करता करताच पहिल्यांदा असे वेस्टर्न ड्रेस आलेले होते मला आणि ते बघून मला कसं तरी कसं तरी वाटत होतं, कारण पहिल्यांदा मी असं घातलेलं आहे. आणि कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. भरपूर लोकांना ते आवडलं नाही, काही लोक अक्षरशः मला म्हातारी म्हणत होते. परंतु असो असो म्हातारपणात म्हातारपण आलं तर काय झालं, आपण एन्जॉयमेंट करणं कधी सोडत नाही आणि सोडणारही नाही. आणि हा जो आनंद आहे किंवा हे जे मेहनत करून मी जे कमावत आहे ते स्वतःच्या मेहनतीनं कमावत आहे आणि माझ्या इच्छा मी स्वतः पूर्ण करत आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही घेत मी. तर एवढे सारे पार्सल आता पुन्हा आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पार्सल मला पुण्याच्या अगोदर जाऊ अगो म्हणजे पुण्याला जाण्याच्या अगोदर सर्व व्हिडिओ शूट वगैरे करायचे आहेत. तर झोला उठा के हम चले हस हसते गाते गाते हमारे घर में. तर इथं स्वरा माझ्या मागे होती, त्याच्यामुळे तुम्हाला ती दिसत आहे. तर फायनली मी घरात पोहोचली आणि पोहोचल्यानंतर ते सर्व प्रोडक्ट वगैरे काढलेले आहे, तुम्ही बघू शकता भरपूर प्रोडक्ट आले होते.
हॅलो गाईज, हा ड्रेस कसा दिसत आहे नक्की सांगा.
आणि हा सेकंड रिव्ह्यू व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ म्हणजे हा ड्रेस तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कसं आहे, खूप तरसलेली आहे मी कपड्यांसाठी, कारण पप्पा ड्रिंक वगैरे करत होती, आई शेतात जात होती, परिस्थिती गरिबीची होती. वर्षातून एकच ड्रेस घालणाऱ्या मुलींना मुलीला आज एवढे सारे ड्रेस येत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस येत आहे. मनात कुठंतरी सॅटिस्फॅक्शन या गोष्टीचं आहे की हे शौक मी ना आईबाबाच्या भरोश्यावर करताय, ना भावाच्या भरोश्यावर, ना नवऱ्याच्या भरोश्यावर, ना बॉयफ्रेंडच्या भरोश्यावर.
हॅलो नमस्कार. तर खूप छान साडी कलेक्शन घेऊन मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत आलेली आहे. ही साडी मला आरोही कलेक्शन ह्या इन्स्टा पेज कडून रिसीव्ह झालेली आहे. तर तुम्हाला ही साडी आणि येत्या याच्या व्यतिरिक्त भरपूर कलर अवेलेबल आहे, ते घेण्यासाठी तुम्ही डायरेक्ट त्यांना डीएम करू शकता, त्यांना फॉलो पण करा, कारण खूप छान साडीचं कलेक्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहे. समोर साडीचा बुकिंग नंबर पण दिलेला आहे. त्यासोबतच पूर्ण साडीवर जर गोष्ट कराल तर अशा पद्धतीचे वर्क आहे, बघू शकता सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. आणि साडीवर अशा टाईपचे बुट्टे आहेत. खाली बघू शकता किती छान पायल वर्क दिसते सा म्हणजे मिऱ्यांवर पण. आणि ब्लाऊजची गोष्ट करणार तर ब्लाऊज पण खूप छान आहे, बघू शकता वर्कचा आहे आणि खूप छान अशा लांब पाया दिस शिवल्यानंतर छान दिसते बघा. तर हे साडी आणि याच्या व्यतिरिक्त भरपूर कलर अवेलेबल आहे, घेण्यासाठी त्यांना फॉलो करा आणि समोर बुकिंग नंबर दिलेला आहे. Okay, bye bye.
तर अशा पद्धतीने सर्व शूट वगैरे आटोपले आणि आता मला निघायचं आहे, म्हणून आईने माझे डॉक्युमेंट वगैरे बाहेर काढून ठेवले होते, कारण तिकडं माझे सर्व डॉक्युमेंट वगैरे लागणार आहेत मला, त्याच्यामुळं. तर इथं स्वराचे जुने काही फोटो वगैरे होते, तुम्ही बघू शकता. स्वरा लहान होती तेव्हापासूनचे फोटो वगैरे, काही माझे फोटो होते, काही माझ्या पहिल्या लग्नाचे पण अजूनपर्यंत फोटो होते, तर ते सर्व फोटो मी म्हणजे बाजूला काढलेले आहेत. आणि ते फोटो काढल्यानंतर मी आईला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे गोष्ट जो व्यक्ती माझ्या आयुष्यातून गेलेला आहे त्या गोष्टी जाळण्यातच आता खरी मजा आहे, कारण तो व्यक्ती माझ्या आयुष्यात नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्या आठवणी ठेवून मी काय करू. तर आईला मी स्पष्ट सांगितलं, आतापर्यंत लग्नाचा अल्बम आईने ठेवून दिलेला होता, परंतु मी आज आईला सांगितलं की तो लग्नाचा अल्बम जाळून टाक, त्या अल्बमचं मला गरज नाही आहे. तर ते सर्व लग्नाचा अल्बम, त्याच्यानंतर तुम्हाला माहीत आहे माझ्या घरात मी भरपूर लोकांचे वाढदिवस साजरे केले होते आणि वाढदिवस साजरे केले होते, त्यांचे सांजेचे कार्यक्रम, मुलांचे बड्डे वगैरे सर्व मी साजरं केलेलं होतं. ते सर्व जाळण्यासाठी मी सांगितलेलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही आलो होतो इकडं, काही डॉक्युमेंट वगैरे घेतलेले आहे. जुन्या आठवणी सगळ्या फाळून टाकलेल्या आहे आयुष्यातल्या, ज्या लोकांना आपण आपलं आपलं म्हणत होतो, बम फोटोन बिटोन बम आपण कार्यक्रम साजरे केले होते सगळेचे सगळेचे आज आठवणी फाळून फोडून सगळे फोटो फेकून टाकले, सगळेचे फोटो फेकून टाकले. कोणीच आपल्या आयुष्यात पाहिजे नाही, बरोबर की नाही? आपण आपलं आपलं म्हणतो पण कोणी कोणाचं नसते. आईले म्हटलं सगळे अल्बमचे फोटो बिटो सगळे फाळून टाकले. आईले म्हटलं उद्या हे जाळून टाक, फक्त स्वरा स्वराजचे फोटो आणि माझे फोटो घेतलेले आहे. आता इथून निघतो. यायची साफसफाई सुरू आहे थोडी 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 थोडी. चला मग जाळून देतो सकाळी. हा
मग तिथले डॉक्युमेंट्स वगैरे मला जे महत्त्वाचे होते ना ते सर्व डॉक्युमेंट मी छाटले, एक्स्ट्राचे कागद, लग्नाचे फोटो जे काही होते ना, ज्या लोकांसोबत मला आता राहायचं नाही किंवा ज्या लोकांनी मला शिवीगाळ केलेली आहे, एवढं मला मनातून दुःखी केलेलं आहे, तर त्या लोकांच्या आठवणी मला नको आहे. त्या आठवणी मी जाळण्या जाळण्यासाठी माझ्या आईला सांगितलेलं आहे. नंतर आम्ही घरी आलो, जेवण केलं.
तर आमच्या मॅडम आता जेवण केलेलं आहे. मॅडमनी खरकट कचरा वगैरे काढलेला आहे आणि आता अंथरून टाकत आहेत मॅडम आमच्या. आमचे साहेब इथं झोपायची तयारी करत आहे. जेवण केलं का बा? नाही, लयच खरा बोलतो रे तू शंभर टक्के. आणि इथं सुरू आहे सरगुंडे. आता आमची जाण्याची तयारी, पापडकूट, वड्या, सरगुंडे सगळं बनवून घेतलेलं आहे. म्हणजे आम्हाला तिकडला नाश्त्याला वगैरे लागणार ना, त्याच्यामुळं हे बघा हे सरगुंडे वगैरे करून घेतलेले आहेत.
तर असं आहे, मी या लोकांच्यापासून तर दूर सरली, परंतु मनात या लोकांविषयी जे दुःख आहे ते कधीच विसरू शकत नाही. तर मी आता निघणार आहे, म्हणून आईने माझ्यासाठी शेवड्या, कुरवड्या, पापड, सरगुंडे, मुंगा मूगडाळीच्या वड्या असं काही सर्व काही करून ठेवलेलं आहे. मिरची पावडर, हळद वगैरे सर्व, कारण ते मी मला घरचंच आवडते. तर अशा पद्धतीने आजचा माझा ब्लॉग गेलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुमचे मत व्हिडिओमध्ये नक्की सांगा. बाय बाय सर्वांना.